या ठिकाणी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. आपल्याला दोनच गोष्टी मी या ठिकाणी सांगणार आहे की मराठा समाजामध्ये मोठमोठी लग्न करणं हे समाजासाठी घातक आहे. लग्नामध्ये होणारा अनाठाई खर्च आपण टाळला पाहिजे. आज तो प्रयत्न आम्ही केलेला आहे. हुंडामुक्त लग्न, डीजे मुक्त लग्न, फटाके मुक्त लग्न, साक्षगंध मुक्त लग्न, त्या घोडामुक्त लग्न, घोडा सुद्धा आम्ही या बारातीमध्ये लावला नाही. आम्ही अशी इच्छा व्यक्त केली की घोड्याच्या ऐवजी आपण दोघांनीही महाबळेश्वरला जावं, दोन तास तिथे घोड्यावर बसावं, त्या ठिकाणचा आनंद घ्यावा, असा आम्ही विनंती आमच्या होणाऱ्या जावयांना केली. त्यांनी ती मान्य केली आणि एक रुपयाचाही हुंडा आमचे ब्याही दिगंबरराव जगताप आणि आजचे चिरंजीव ज्ञानेश्वर जगताप यांनी बिलकुल हुंडा घेतला नाही. आणि माझ्या मुलांच्या लग्नामध्ये सुद्धा मी हुंडा मागितला नाही, कारण एकोणीसशे पंच्याण्णव पासून मराठा सेवा संघाच्या चळवळीमध्ये आम्ही काम करतो. हुंडा खूप विरोधी मंचामध्ये आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी मार्गदर्शन करतो आणि आपणच हुंडा घेणं हे योग्य नाही म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टीला फाटा देत हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न करत आहोत. आपण आमच्या दोन्ही परिवारावरती जे प्रेम दाखवलं त्याबद्दल सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि सर्वांना.
ताई यांना पुढील वाटचालीस व पुढील जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. समोर बसलेल्या आमच्या मायमावल्या आणि शेतकरी बंधू कष्टकरी यांना वंदन करतो. आता मला बोलायचं नव्हतं पण सर बोलत बोलत म्हणले का त्यांची फुल न फुलाची पाकळी म्हणून मदत घ्या. सर, ज्या व्यक्तीला शेत नाही, कष्ट केल्याशिवाय चूल भागत नाही, त्या व्यक्तीनं सात हजार रुपये देणं ही माझ्यासाठी कमी नाही. ही मदत मी आयुष्यभर लक्षात ठेवल. पुन्हा मी प्रामाणिकपणे सांगतो, शंकर भाऊ एकदा सगळे आपण टाळ्या वाजवा. कारण ज्या व्यक्तीनं कष्ट केल्याशिवाय त्यांची चूल पेटत नाही अशा व्यक्तीनं सात हजार रुपये देणं ही मदत थोडी नाही, ही माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी सात लाखापेक्षा कमी नाही. कारण असे व्यक्ती खूप कमी आहेत. असणारे देत नाहीत, पण ज्याच्याकडे नाही देत नाही ते देण्याची प्रवृत्ती धावतात. त्याच्याबद्दल भाऊ तुम्हाला सल्यूट. आणि जे आज माझ्या बहीण आणि भावाचं लग्न
भरली महाराजानं.
महाराजाकडे राहिली रात्री पैसे घेऊन गेली सगळे साऊंड.
हा. सावधान लाभ.
संत.
आज जो लग्न समारंभाचा कार्यक्रम झालेला आहे, या कार्यक्रमामध्ये आपण सेवा सदनाला काही दानवृत्तीनं म्हणजे सात आठ हजार रुपये जे अल्पशा अं, मनोभावनेनं आपण जे काही दान केलेलं आहे, ते आपल्याला काय कारण वाटलं की आपण दान करण्याची इच्छा झाली?
कसं आहे, जे सेवा सदन काम करतं ते गोरगरीब आणि अनाथ मुलांसाठी, गोरगरिबांच्या अनाथ मुलांसाठी करतं की ज्यांना आईवडील नाही आणि असे मुलं त्यांच्या सेवा सदनमध्ये काम म्हणजे शिकत आहेत आणि ते शिकून डॉक्टर, वकील, इंजिनियर झालेले आहेत. तर माझं म्हणणं एकच आहे की बाबा, आपण जो व्यतिरिक्त समाजामध्ये खर्च करतो की आहेर प्रथा आहे, बँड आहे, ते आहे, तर ह्या गोष्टी करण्यापेक्षा जर आपण अनाथ या मुलाला जर मदत केली तर ते सर्वात महत्त्वाचं का काम आहे. म्हणजे आता कसं आहे म्हणा, अन्नदानापेक्षा शिक्षणदानाला माणसाला महत्त्व दिलं पाहिजे आणि अन्नापेक्षा हे शिक्षणदान हे श्रेष्ठ आहे, कारण शिक्षण हे तिसरा डोळा आहे. आणि येणाऱ्या पिढीमध्ये सर्वांनी असाच उपक्रम राबवावा असं मी एक विनंती करतो समाजाला.
आपण जे काही सेवा सदनाला पंचवीस हजार रुपये दान केलेले आहे, ते आपली काय भावना होती, त्याच्या मागचा उद्देश काय आहे?
आज माझ्या मुलीचं लग्न संपन्न झालं आणि या लग्नामध्ये होणारा जो अनाठाई खर्च आहे, जसं की डीजेवरती खर्च होतो, ज्यामुळं ध्वनी प्रदूषण होतं, फटाक्यावरती हजारो रुपये खर्च होतात, त्यामुळं हवेचं प्रदूषण होतं, पाच मिनिटाकरता आपण घोडा त्या ठिकाणी लावतो, त्या सगळ्या गोष्टी अनाठाई खर्च असं होतो असं मला वाटतं. आणि या खर्चाला आम्ही या लग्नामध्ये पूर्णपणे फाटा दिलेला आहे. डीजेमुक्त लग्न, हुंडामुक्त लग्न, त्याचबरोबर फटाकेमुक्त लग्न, घोडामुक्त लग्न अशा पद्धतीचा लग्न विवाह सोहळा आज आम्ही या ठिकाणी संपन्न केलेला आहे. जो काही खर्च अनाठाई होत होता त्याला कात्री देत त्यातून जी काही बचत झाली, तो जो पैसा आमचा अनाठाई खर्च होणार होता त्या तो जो पैसा आहे तो पैसा आम्ही अनाथ मुलांसाठी आमच्या मीराताई कदम मॅडम ज्या अनाथ आश्रम चालवतात, सेवा सदन नावाचं हिंगोलीमध्ये ते आहे, पन्नास मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेतात, ज्यांना मुलांना आईवडील नाही आहे, तर अशा मुलांच्या संगोपनासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी हा जो अनाठाई खर्चामधून जी बचत झाली होती त्याच्या त्यापैकी पंचवीस हजार रुपयाची एक छोटी मदत आम्ही सेवा सदनला या ठिकाणी दिलेली आहे. यामध्ये पुण्याचा भाग सोडून द्या, परंतु एक सत्कर्म केल्याचं समाधान आज आम्हाला या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी मिळालेलं आहे. कराळे परिवारांच्या वतीनं उपस्थित आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि या लग्नामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा हुंडा घेतला नाही. आज आपण पाहतो की मुलींची संख्या कमी होण्याचं सगळ्यात मोठं कारण जर असेल तर ते म्हणजे हुंडा पद्धती आहे. मुलगी ओझं नाही तर ती आजार वाटलं पाहिजे, हे केव्हा होईल तर हुंडा.